नर्मदा, सरस्वती, अलकनंदा, सुंदर नदीचं नाव. असं नाव घेतलं की या बोटातून त्या आव्हानित होतात तिथं पाण्यात. तंत्रस्नान आहे. पाण्यावर ह्रीम असं लिहावं. आंघोळीच्या पाण्यावर काय लिहावं? ह्रीम. आणि मग स्नान करावं, तंत्रस्नान. दुसरी प्रार्थना पुन्हा ते होत नाही तर नित्याचं जे असेल तुमचं ते स्तोत्र पठण करा, मंत्र जाप करा, भगवंताची सुंदर सेवा करा. तास 2 तास 3 तास झोपा. झालं तिसरं होत नाही तर चौथं जेवायला बसले का ब्रह्मार्पणम ब्रह्म हवीर ब्रह्मणाग्नो ब्रह्मणाव. आता फावल्या वेळात झोपायला नाही सांगितलं, 40 मिनिटाची वामकुक्षी करायला सांगितली. तेवढे झाले का उठा म्हणले, दुपारचे अभंग म्हणा, काहीतरी पुन्हा स्तोत्र पठण करा. 6 वाजले, काही कामधंदा झाला की संध्याकाळी 6 वाजता आले की मग पुन्हा हरिपाठ करा, संध्या करा, काहीतरी करा. त्याच्यानंतर पुन्हा जेवताना ब्रह्मार्पण करा आणि संध्याकाळी नींद हो सुख की हमें आरोग्य जीवन प्राप्त हो. देवाला प्रार्थना करायची. आता रात्री नामस्मरण करू नका, फक्त स्मरण करा. प्रभुजी सुबह जिस तरह हमने आपका भजन किया था बस उसी प्रकार चिंतन और बन जाए. आपकी कृपा से आज का दिन बहुत बढ़िया गया, कल भी आपकी कृपा से दिन अच्छा जाए और रात ही आपके स्मरण में चली जाए, ऐसा करके हमें सुंदर नींद दे दो, प्रदान करो. एवढ्या प्रार्थना आहे, एवढी शुद्धता आहे. मग देवाला वाटलं एवढ्या प्रार्थना आहे, एवढं सगळं करतात माणसं, मग आपणही प्रार्थना करावी. मग त्यांनी डोळे बंद केले. एक कारण. अथवा भगवान म्हणतात ही विष पाजायला आली आणि विष पिण्याचा अनुभव आपल्याला नाही, मग ज्याला त्याला विचारलं पाहिजे. भोले बाबाला विचारलं, बाबा विष कसं घ्यावं लागते? तर बाबा डोळे बंद केल्यावर दोघं एकमेकाला सांगतात, म्हणजे काही चिंता करू नका, मी तेव्हा विष घेतलं होतं तर तुमचा आधार घेतला होता, मला विष पिण्याचा चांगला अनुभव आहे, मी तुमच्या हृदयात बसलेला आहे. कारण शंकर ज्याचं ध्यान करतात ते श्रीराम आहेत आणि विष्णू ज्याचं ध्यान करतात तो शंकर आहे. विष मी तिथंच बसल्या बसल्या घेतो. डोळे बंद केले. अथवा भगवंताचे नेत्र चंद्र सूर्य आहे, चंद्रमा मनसो जात चक्षो सूर्य जायत. त्या चंद्र सूर्याने ठरवलं, म्हणले ही पूतना बालघातिनी म्हणजे पापिनी आहे, ही पापीन पा आपल्या इकडे काय करते मग, त्यापेक्षा आपल्या घराचे गेट बंद करा, म्हणजे कोणी म्हणाल बा तिकडे का तिकडे गेलो ते पत्रिका घेऊन गेलो होतो, पण ते घर बंद होतं, परत आलो, म्हणून डोळे बंद झाले. अथवा भगवान म्हटले ही विष पाजायला जरी आले तरी होणार तर आपली आई आहे, आपण दूध पिणार आहोत तिचं. आणि कोणी एखादं बाळ असतं का आपल्या आईबरोबर कोणी कृतज्ञ होतं का?